स्वच्छता आणि शांतता जिथे जिथे देवाची वस्ती तिथे तिथे हे सूत्र रुजविण्यासाठी 2 मार्च रोजी संपूर्ण देशभरात डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा माध्यमातून देशव्यापी स्वच्छता अभियान घेण्यात आले. त्यात आमदार राजेश पाडवी यांनी कार्यकर्त्यांसमवेत उत्स्फूर्त सहभाग घेतला. महाराष्ट्र राज्याचे स्वच्छता दूत महाराष्ट्र भूषण पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी व रायगड भूषण डॉक्टर सचिन दादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनातून 2 मार्च रोजी संपूर्ण देशभरात डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा माध्यमातून हजारो सदस्य स्वच्छता दूत म्हणून प्रत्यक्ष कार्यात उतरले आहेत. सकाळी 8:30च्या सुमारास शहादा शहरातील श्री सदस्यांच्या माध्यमातून आमदार राजेश पाडवी यांच्या प्रमुख उपस्थितीत म्युनिसिपल हायस्कूल ते विकास हायस्कूल परिसरातून स्वच्छता अभियानाला सुरुवात करण्यात आली. या अभियानाच्या माध्यमातून शहरातील जमा केलेला सुका आणि ओला कचरा केवळ गोळा न करता त्याची योग्यरित्या विल्हेवाट देखील लावली जाणार आहे. या अभियानाबाबत आमदार डॉक्टर राजेश पाडवी आणि प्रवीण देसले यांनी अधिक माहिती दिली आणि उपस्थितांना प्रोत्साहित केले. Prashna Chinha News network, Shahada.
Shri Nanasaheb Dharmadhikari Pratishthan Revdanda, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने तसेच पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रेरणेने व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाने आज शहादा येथे स्वच्छता अभियान आयोजित केलेले आहे. आपल्या प्रतिष्ठानच्या विनंतीला मान देऊन आदरणीय आमदार साहेब, शहादा तालुका, शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार आदरणीय दादासाहेब राजेशजी पाडवी हे आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. प्रथमतः प्रतिष्ठानच्या वतीने मी त्यांचे हार्दिक स्वागत करतो. आजचं हे अभियान जे आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, त्याचबरोबर भारतातल्या विविध शहरांमध्ये आयोजित केलेलं आहे. प्रतिष्ठानच्या वतीने वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, आरोग्य तपासणी शिबिर असेल, त्याचबरोबर मोफत अपंगांना सायकल वाटप असेल, श्रवणयंत्र वाटप असतील, त्याचबरोबर वृक्ष संवर्धन, त्याचबरोबर वृक्ष लागवड, जल पुनर्भरण यासारखे विविध उपक्रम राबवले जातात आणि त्या उपक्रमाचाच हा एक भाग आहे. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांचा 1 मार्च हा जयंतीचा दिवस असतो. त्या निमित्ताने हे अभियान संपूर्ण देशभर आयोजित केलेलं आहे. दादांना मी विनंती करतो की त्यांनी या अभियानाचा शुभारंभ करावा. याआधी दोन शब्द फक्त मनोगत व्यक्त करा.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र भूषण पद्मश्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रेरणेने आणि सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण जग भारतभरात आज स्वच्छता अभियान सुरू आहे. मला वाटतं हे भारतातील सर्वात मोठं स्वच्छता अभियान आहे. जगभरातील जे काही प्रतिष्ठान आहे त्याच्यात सर्वात मोठं, जास्तीत जास्त अनुयायी असलेलं हे प्रतिष्ठान आहे. या प्रतिष्ठानामार्फत अनेक कार्य केले जातात. त्याच्यामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल, समाजकार्य असेल, अशा पद्धतीचं कार्य या प्रतिष्ठानामार्फत केलं जातं. अनेक वर्षापासून याच्यामध्ये नवीन पिढी घडवण्याचं एक संस्काराक्षम आणि चरित्र पिढी, नवीन पिढी घडावी यासाठी अनेक प्रबोधने त्या ठिकाणी घेतले जातात. त्या माध्यमातून अनेक वर्षापासून हे प्रतिष्ठानामार्फत कार्य सुरू आहे. आज शहादा माझ्या मतदारसंघामध्ये तळोदा आणि शहादा या दोन्ही ठिकाणी या प्रतिष्ठानामार्फत स्वच्छता अभियान सुरू आहे. अनेक अनुयायी शहादा व तळोदा येथे स्वच्छता अभियानात सहभागी झाले आहेत. मला देखील या कार्यामध्ये सहभागी करून घेतलं, या ठिकाणी मला आमंत्रित केलं म्हणून मनापासून धन्यवाद देतो आणि असंच शुभ कार्य या प्रतिष्ठानामार्फत होत राहावं त्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.